महात्मा गांधींचा हा जिल्हा आहे, इथं खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य संग्राम सुरू झाला. पंकज आता मंत्री झालाय, पण मूळ पंकज काँग्रेसमधनच लहानाचा मोठा झाला. मला आठवतंय त्याला जिल्हाध्यक्ष करताना मीच या ठिकाणी युवक काँग्रेसची जनरल सेक्रेटरी इंचार्ज होती, ज्यावेळेला तो इथं युथ काँग्रेसचा अध्यक्ष आम्हीच केलेला होता. असो.
उपस्थित झालेले सर्व देवळीकरातली मान्यवर बंधू भगिनी, आपलं सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आज माझा हा सतत तिसरा दिवस आहे, त्याच्यामुळे रोज दोन तीन दिवस माझं भाषण ऐकून ऐकून तुम्ही कंटाळवाणे झाले असाल, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही, कारण आज तुम्ही सर्वजण आपल्या भगिनी नवनीत ताईंना या ठिकाणी ऐकायला आल्या, परंतु यशोमती मैया येऊन गेल्या आणि माझ्यावरती करून गेल्या होत्या. तिने सांगितलं का पंकज आमचाच पोरगा आहे आणि त्याला मीच अध्यक्ष केलं होतं. मला चांगलं आहे, ठीक आहे, मी अनेक मातांचा पोरगा आहे, काही काही प्रॉब्लेम नाही, परंतु त्यांनी जर का अध्यक्ष मला केलं असेल तर मी माझ्या आमदारकीचा रा-, राज्यमंत्री पदाचा आत्ताच राजीनामा देतो. मला अध्यक्ष तुम्ही केलं होतं, उद्या म्हणून आमदार मीच केलं, आमदार तुम्ही केलं, मंत्री तुम्ही केलं. आणि काँग्रेसची नेमकी हेच परंपरा आहे का हे मी केलं, ते मी केलं, ते मी केलं, याच्यामुळेच काँग्रेस सपाचट झाली. आणि नवनीत भाभी आमच्या जिल्ह्यातले चारच्या चारही आमदार, चारच्या चारही आमदार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून देण्याचा काम या वर्धा जिल्ह्यातल्या जनतेनं केलं. आणि आज राजेश बकाने, पंकज भोयर सारखे बहुजन समाजातले पोरं या ठिकाणी आमदार करून दाखवले. नाही तर आपल्या जिल्ह्याचा इतिहास काय होता? आर्वी म्हणजे कोणचं कुटुंब? घराणे होतं, घराणेशाही. आर्वीत वेगळी घराणेशाही, वर्धेत वेगळी घराणेशाही, तुमच्या देवळीत वेगळी घराणेशाही. पंचवीस वर्ष दहशतीच्या राजकारणाचे तुम्ही देवळीकरांनी त्या ठिकाणी बघितले. पंचवीस तीस वर्षाचा सततचा संघर्ष आमच्या राजेश बकानेचा बघितला आणि दोन हजार चोवीस साली तुम्ही राजेश बकानेला आमदार केलं. फक्त एक वर्षाच्या कालावधीमध्ये राजेश बकाने यांनी देवळी सारख्या लहानशा शहरामध्ये जलतरण तलाव मंजूर केला, यशोदा नदी करता त्या ठिकाणी घाट मंजूर केला. परंतु एवढंच नाही तर आमच्या देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींकरिता कार्यक्रम घेण्याकरिता, बैठकी घेण्याकरिता एक मोठं महिला बचत गट भवन देखील त्या ठिकाणी मंजूर केलं. त्याच्यामुळे एकीकडे भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार विकासाच्या गोष्टी करतात आणि काँग्रेसचे लोक काय करतात? दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतात.
एक वर्ष आधी आपल्या हातून चूक झाली. आपले लोकांमध्ये राहून काम करणारे रामदासजी तडस, आपण कुठंतरी कमी पडलो. रामदासजी लोकसभेच्या निवडणुकीत पडले. जो कोणी निवडून दिला त्याला कोणीच बघितला नाही. कोणी.